अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी आणि आई कुलदेवींनी लवकर पूर्ण कराव्या हीच स्वामी आई चरणी आणि आई भगवती चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अखंड दिवा कसा लावावा, म्हणजे नवरात्रीमध्ये 9 दिवस देवीची प्राणज्योत कशी लावावी, ती कशी तेवत ठेवावी, त्याची काजळी कशी काढावी, त्याचबरोबर दिवा घेताना कुठला घ्यावा किंवा जो घरामध्ये आहे तोच दिवा घेऊ शकता, त्यामध्ये वात कशी तयार करावी ज्यामुळे आपला दिवा विझणार नाहीये. भले तुम्हाला एखाद दिवशी 2 दिवस गावी जावं लागलं तरीसुद्धा तुमचा दिवा आहे याच तेलामध्ये 9 दिवस म्हणजे 2-3 दिवस तरी तेवत राहणार. त्याचबरोबर तुम्हाला दिवा लावताना नवस बोलायचा आहे. दिवा लावताना 2 उपाय करायचे आहेत ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील दरिद्रता, दुःख, जे काही तुम्हाला अडचणी आहेत मुलाबाळांच्या, त्या सगळ्या अडचणी दूर होतील आणि तुमचा संसार सुखाचा होईल. संतती, संपत्ती, चांगलं आयुष्य, चांगलं आरोग्य तुम्हाला लाभेल. मी मागच्या वर्षी अखंड दिवा लावला आणि एक नवस बोलून गेले सहज, जो 4-5 वर्ष तरी पूर्ण होणार नव्हता, अशक्य होता आणि तोच नवस माझा या घटस्थापनेमध्येच पूर्ण होत आहे. मला याचा खूप आनंद होतो. तर बऱ्याचदा मी तुम्हाला खूप गोष्टी पूर्ण सांगत नाही, त्याचं कारण तसंच असतं. तर ही जी गोष्ट आहे माझ्या आयुष्यातील ती मी तुम्हाला पुढे सांगेल जेव्हा पूर्ण होईल. तर बऱ्याचशा घरांमध्ये शारदीय नवरात्रीमध्ये घटस्थापना होते, तिथेच आपल्याला अखंड दिवासुद्धा प्रज्वलित करावा लागतो. पण काही घरांमध्ये ज्या महिला घट बसवत नाही त्यांनी अखंड दिवा लावला तरी देखील चालतं. खूप महिलांना भीती वाटते की अखंड दिवा विझला तर देवीचा कोप होईल का, देवीचा शाप लागेल का. पण अखंड दिवा विझला तर काय करावं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तो विझवू नये त्यासाठीच आपल्याला आधी काळजी घ्यायची आहे. भले तुम्ही नवीन आहेत, तुम्हाला अखंड दिवा लावण्याची इच्छा आहे पण मनात भीती आहे, तर हे सगळे जे काही तुमची भीती आहे, मनातील प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांचं निरसन आजच्या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. प्रत्यक्ष व्हिडिओ तुम्ही पहा आणि पाहत असताना कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि श्री कुलदेवताय नमः असे लिहा. तर भक्त हो, आपण इथे देवीचा हा कुळाचार करतो. शारदीय नवरात्रीला 3 ऑक्टोबरला सुरुवात होते, गुरुवार आहे, या दिवशी घटस्थापना होते. प्रत्येक घरामध्ये घट बसवला जातो, घटाशेजारी अखंड दिवा लावला जातो, म्हणजे ही देवीची प्राणज्योत असते, ती आपल्याला 9 दिवस तेवत ठेवायची असते. आपली कुलदेवी जी आहे म्हणजेच आई दुर्गा ही निद्रा अवस्थेत असते. तर बघा, आता अष्टमीपासूनच देवी झोपलेली असते, तर ती दसऱ्याच्या दिवशीपर्यंत म्हणजे अष्टमी श्राद्ध जे असतं ना पित्तरपाटामधील, त्याच अष्टमी श्राद्धाला देवी निद्रावस्थेत जाते. तर ती निद्रावस्था का असते, तर देवीने 9 दिवस महिषासूर राक्षसाशी युद्ध केलं होतं, तर त्याआधी देवीला ही निद्रा घ्यावी लागते. म्हणून बघा तुम्ही तुळजापूरमध्ये सुद्धा अष्टमी श्राद्ध होतं, त्याच दिवशी देवीचा जो तांदळा आहे, म्हणजे जी मूर्ती आहे त्याला तांदळा बोलतात, तर हा तांदळा त्यावरती अभिषेक खूप सगळे उपचार करून त्याला खूप सुंदर सजवून वगैरे झोपवलेलं आहे. तर देवी म्हणजे की निद्रा करते आणि मग आपल्याकडे आपण घटस्थापनेला घट बसवतो आणि देवीची जे काही सेवा करायची आहे ती मनोभावे करतो. आता बघा तुम्हाला एक सांगते, तुम्ही मनापासून देवीची कुठलीही सेवा नवरात्रीत करा, बघा ती देवी लगेच आपल्यावरती कृपा करते. असं नाही आहे देवी झोपलेली आहे, आपण सेवा केलेली देवीला कळते की नाही, सगळं देवीला कळत असतं, पण देवी नवरात्रीमध्ये झोपलेली असते, तर ती प्रत्येकाच्या घरात बसलेली असते. त्यासाठी आपल्याला देवीची प्राणज्योत तेवत ठेवायची आहे. भले तुमची सासू घट बसवते गावी, आम्ही शहरात राहतो, आमचं छोटंसं घर आहे, मग आम्ही दिवा लावू शकत नाही, अशा काही वेगळ्या अडचणी तुमच्या असतील तर बघा, पण मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी दिवा लावावा. आता कोणत्या महिलांनी लावावा? ज्या महिलांच्या संसारामध्ये खूप अडचणी आहेत, नवऱ्याला नोकरी नाही आहे किंवा व्यवसाय आहे चालत नाही आहे किंवा नवरा व्यसनी आहे, नवरा बायकोचं पटत नाही आहे, काही महिलांना मुलं बाळं नाही आहेत. आपल्याकडे खूप कमेंट्स येतात, ताई आम्हाला संततीसाठी उपाय सांगा, मूलबाळ होण्यासाठी उपाय, मुलगा होण्यासाठी. तर ज्यांची अशी संततीबद्दलचे प्रश्न असतील ना, त्या माझ्या सगळ्या ताईंनी अखंड दिवा यावर्षी लावून पहा, तुमचा प्रश्न नक्की सुटेल. कारण दिवा लावताना फक्त वात घ्यायची, तेल घालायचं, दिवा प्रज्वलित करायचा असं नाही. दिवा योग्य पद्धतीने लावायचा, देवीला योग्य नवस बोलायचा, देवी तुमचा नवस पूर्ण करेल. मी खात्री देते एक वर्षात तुमची इच्छा पूर्ण होईल. तर आता काय करायचंय, आपल्या घरात जो कुठला दिवा आहे तो घ्यावा. म्हणजे काय होतं, नवरात्रीमध्ये बऱ्याच ठिकाणी दगडी दिवा लावलं जातं, तर माझ्याकडे सुद्धा दगडी दिवा नाही आहे, मला तो घेण्याची इच्छा आहे, पण मी ज्या भागात राहते इकडे तो उपलब्ध होत नाही आहे, तर नक्कीच मी तसा उपलब्ध झाला तर घेईल. आता जो दिवा असेल तो घ्या, पण दिवा घेताना कसा घ्यायचा आहे, पितळेचा घ्यायचा आहे किंवा शक्यतो मातीची पंती जर घ्यायची असेल तर मोठी घ्या. म्हणजे कसं, आपल्याला एखाद दिवशी अचानक गावी जावं लागलं, शेजारीसुद्धा असं कोणी नाही आहे की जे आपल्या दिव्यात तेल घालेल, त्यासाठी मग दिवा असा घ्यावा, त्यामध्ये एक मोठी वाटी भरून खळखळीत तेल बसावं, म्हणजे 2 दिवस आरामशीर त्या दिव्यामध्ये ते तेल राहील असा मोठ्या आकाराचा घ्या. मातीची पंती जरी मोठी घेतली तरी तिला तुम्हाला आधी 2 दिवस पाण्यात ठेवावं लागेल, कारण काय होईल, पाणी शोषल्याने त्याच्यामध्ये क्षार बसल्याने जो दिवा आहे तो तेल घातल्यानंतर पाझरणार नाही, याची तुम्हाला काळजी घ्यायची.
किंवा एखादीच पंती आणून तुम्ही वर्षानुवर्ष ती वापरली तरीसुद्धा चालतं. त्याचबरोबर दगडी असेल तर तो सुद्धा तुम्हाला 1-2 तास आधी तुम्हाला छान पाण्यात ठेवायचा आहे, ज्यामुळे तेल घातल्यानंतर तो दिवा पाझरला जाणार नाही, याची काळजी घ्यायची. नंबर 2, दिवा मोठा घ्यावा. त्याचबरोबर दिव्याची वात खूप जण जी दुकानामध्ये मिळती बाजारामध्ये रेडीमेड तशी घेतात, तर मला असं वाटतं वात जी आहे ती स्वतः आपण बनवावी. ज्या महिलांना येत नसेल त्यांनी विकतची आणली तरीसुद्धा त्या वातीवरती थोडंसं दूध टाकावं आणि आपल्या स्वतःच्या दोन्ही हातांनी ती वात वळवावी. कारण आपण जर वात वळवली ना तर बघा संसार करताना आपल्या स्वतःला सगळं कष्ट करावं लागतं. एक एक वस्तू घेण्यासाठी आपल्याला इथे म्हणजे नाही का हाडाचं पाणी करावं लागतं, जीव झिजवावा लागतो, तेव्हा कुठे आपला संसार सुख म्हणजे सुखाचा होतो. तर वातीचं सुद्धा तसंच आहे की जी तुम्ही देवीसाठी प्राणज्योत लावताय ना, स्वतःचे त्याला हात लागले पाहिजे, स्वतःच्या हाताने ती वळली गेली पाहिजे. ज्यांनी विकतची वात आणलेली आहे त्यांनी ती हाताने छानशी वळवून घ्यावी, दुधाचा वापर करा. आता ज्यांना वात स्वतः घरी करता येते, ज्यांच्याकडे कापूस वगैरे आहे अशा ताईंनी वात इथे मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने करा. तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कापूस असतो, तो फक्त स्वच्छ निवडून घ्या. यामध्ये जी बी वगैरे असते तर त्याला कचरा वगैरे लागलेला असतो, सगळा साफ करा आणि पांढरा शुभ्र छान असा पिंजून तयार केलेला कापूस घ्या. थोडंसं दूध घ्या आणि दुधाचं बोट लावून मी इथे तुम्हाला ज्या पद्धतीने वात वळवून दाखवते अशा पद्धतीने वात तयार करायची आहे. ही आहे दोरा वात आणि आपल्या सगळ्या देवकार्यामध्ये या वातीला खूप महत्त्व आहे. तर अशी मी लांब वात तयार करून घेतली. जशी लांब होईल तशी तुम्ही अगरबत्तीचा जो काही बॉक्स असतो याला गुंडाळून घ्या आणि मग पुन्हा 2 पदर करायची आहे, म्हणजे याला दुहेरी वात म्हणतात. 2 पदर करून एक सव्वा हाताचं अंतर घ्यायचं. तर इथे बघा मी सव्वा हात ही वात तयार केलेली आहे आणि पुन्हा मग थोडंसं दुधाचा हात लावून पुन्हा ती हातांवरती वळवून घेते, म्हणजे ती छान पिळली जाते आणि यामुळे खूप सुंदर अशी ही तेवत राहते. काजळी काढताना सुद्धा वात विझली जात नाहीये किंवा तुमचं जरी तेल एखाद दिवशी थोडं कमी झालं तरीसुद्धा या वातेने खूप छान तेल शोषून घेतलेलं असतं, म्हणून अजिबात दिवा विझत नाहीये. तर आता मी ज्या ठिकाणी दिवा लावणार आहे त्या ठिकाणी अष्टदल कमळ काढून घेते. तर इथे 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. शक्यतो दिवा लावताना जर तुम्ही तुपाचा लावणार असाल तर तो डाव्या बाजूला लावा आणि तेलाचा लावणार असाल तर तो उजव्या बाजूला. पण शक्यतो मी तुम्हाला सांगते की नवरात्रीच्या दिवसांमध्ये तुपाचा दिवा लावलेलं खूप चांगलं असतं. पण नवरात्रीचे दिवस म्हटलं की पाऊस, थंडी हे असतंच आणि या वातावरणामुळे तूप आळलं जातं आणि हा दिवा जो आहे तो 100% विझला जातो. त्यामुळे तुम्ही दिवा शक्यतो तुपाचा लावू नका, तर तिळाच्या तेलाचा लावू शकता किंवा जे आपलं घरातील रेग्युलर तेल आहे याचा लावला तरी चालतो.
त्यापेक्षा महत्त्वाचं काय आहे तर तो दिवा विझू न देणे. तर या ठिकाणी मी अष्टदल कमळ काढून घेतलेले. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही तांदळाचं स्वस्तिक काढलं तरी चालेल किंवा फक्त गोल रास करून ठेवली तरीसुद्धा चालतं. आणि या अष्टदल कमळची आता मी इथे पूजा करून घेतली, म्हणजे हळदी कुंकू वगैरे लावून घेतलेलं आहे, त्यावरती टाकून घेतलेलं आहे आणि साईडला थोडंसं छान दिसावं म्हणून हळदी कुंकवानी सुद्धा त्यामध्ये कलरिंग केलेलं आहे. आता जी काही दिव्याच्या खाली जी प्लेट ठेवायची आहे तर त्यावरती सुद्धा मी कुंकवाने अष्टदल कमळच काढून घेतलेला आहे. आणि जी वात तयार केली होती त्या वातीला थोडंसं कुंकू टाकून दुधाच्या म्हणजे हात फिरवला, म्हणजे थोडीशी लाल वात तयार केली, कारण देवीला हा लाल रंग खूप प्रिय आहे. तर आता दिवा घेताना जर तुमच्याकडे कुबेर दिवा असेल तर तो तुम्ही 100% नवरात्रीत लावा. माझ्याकडे खूप छोटा हा कुबेर दिवा आहे, पण यामध्ये तेल घातलं तर 2 दिवसापर्यंत तेल संपत नाही आणि अगदी हळूवार एकसारखी अशी छान वात जळली जाते, दिवा विझत नाहीये. शिवाय जी काही काजळी आहे ती काढायलासुद्धा एक साईडने अगदी सुंदर काढता येते आणि काजळी काढली की जी काही आपण खाली प्लेट ठेवलेली आहे बरोबर ती त्यामध्ये पडते. असा दिवा लावला तर काजळी आपल्याला काढताना खूप काळजी घ्यावी लागते. पण हा माझा मोठा दिवा आहे त्यामुळे मी मोठा दिवा इथे तुम्हाला दाखवलेला आहे. जो दिवा असेल तो घेऊ शकता, समई घेतली तरी चालेल, फक्त मोठी असावी. तर दिव्याची पूजा करून घ्यायची, त्यासाठी दिव्याला 9 गंध लावावे, म्हणजे 9 कुंकवाचे 9 टिपके द्यावे, त्याचबरोबर त्यामध्ये 9 हळदीचे टिपके द्यावे. तर हे का करावं, कारण आपण नवरात्रीमध्ये नवदुर्गेची, देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा करतो आणि जी काही आपण दिवा लावलेला आहे, जी देवीची प्राणज्योत आहे, यामध्ये सुद्धा नवदुर्गेचं पूजन व्हावं, म्हणजे देवीच्या 9ही रूपांची आपल्याकडून सेवा व्हावी. त्यामुळे थोडासा गंध ओला करायचा कुंकवाचा आणि त्यानेच आपल्याला दिव्याच्या भोवती 9 टिपके द्यायचेच, म्हणजे 9 गंध लावून घ्यायचे, त्यावरती हळदीसुद्धा लावून घ्यायची आहे, म्हणजे देवीच्या 9ही रूपांची पूजा होते. तर दिव्याला 9 ठिकाणी 9 गंध लावून घेतले, त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घेतला. आणि बघा, सुरुवातीला दिवा जो आहे त्याची वात थोडीशी वरतीच करायची, दिव्याला फुलं वगैरे ठेवायचे, पुन्हा मग दिव्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं. आधी स्वतःला हळदी कुंकू लावूनच या पूजेला सुरुवात करायची आहे. आणि दिव्याला हळदी कुंकू लावत असताना, दिव्याची पूजा करत असताना एक मंत्र म्हणायचा आहे, अगदी साधा सोपा आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. तर ही जी काही शुभम करोती आहे तर हेच आपल्याला फक्त म्हणायचं आहे. एवढं म्हटलं तरीसुद्धा चालतं. ज्यांना नाही जमणार त्यांनी साधं म्हणायचं की हे दिव्या, मी तुझी पूजा करते, तू तेजोमय हो, तुझ्या प्रखर तेजाने माझं आयुष्यसुद्धा तेजोमय कर, माझ्या आयुष्यातील दुःख दरिद्रता सगळं दूर कर आणि माझ्या वंशाचा दिवा कायम तेवत राहू दे, माझ्या वंशाची वेल कायम वाढत राहू दे, अशी प्रार्थना तुम्ही करू शकता.
तर आता दिवा व्यवस्थित तेवत राहावा आणि काजळी काढताना सुद्धा दिवा विझवू नये. आपल्या घरामधील निगेटिव्हिटी बाहेर निघून जावी म्हणून तुम्हाला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे दिवा ज्या दिवशी तुम्ही प्रज्वलित करणार त्या दिवशी दिव्यामध्ये तुम्हाला 2 कापूरच्या वड्या टाकायच्या आहेत. त्यानंतर दररोज दिव्यात तेल घातल्यानंतर दररोज 1 किंवा 2 कापूरची वडी न चुकता टाका. आता तुम्हाला हा दिवा नवस बोलायचा आहे, तर दिवा प्रज्वलित केल्यानंतरच तुम्हाला या दिव्याला स्पर्श करायचा आहे आणि जी तुमची मनातील इच्छा आहे ती दिव्याला सांगायची आहे आणि गाऱ्हाणं करायचे की हे माझे कुलदेवी, मी ही तुझी प्राणज्योत 9 दिवसांची तेवत ठेवणार आहे आणि जर माझ्याकडून चुकून काजळी काढताना किंवा हवेने दिवा विझला तर माझ्यावर कुठलाही कोप होऊ देऊ नको, नाराज होऊ नको, माझा संसार सुखाचा कर, माझ्या वंशाचा दिवा कायम तेवत राहू दे, माझी वंशवेल कायम वाढत राहू दे, धनसंपत्ती संतती सगळं काही मला भरभरून दे आणि तुझी सेवा वर्षानुवर्ष करण्याची मला संधी दे, बुद्धी दे. असा तुम्ही तुमच्या म्हणजे पद्धतीने नवस बोलू शकता. तुमची जी इच्छा असेल ती तुम्ही दिव्याला सांगू शकता. हा अखंड दिवा खूप खूप शक्तिशाली आहे आणि या अखंड दिव्यामध्ये नक्कीच इच्छा बोललात तर 100% पूर्ण होते, कारण आपल्या घरामध्ये देवी 9 दिवस वास्तव्य करते, पूर्ण रूपाने ती आपल्या घरी असते. आता इथे दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. नवस कसा बोलायचा हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता आपण दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये वेगवेगळे आकार तयार होतात आणि काही जणांच्या दिव्यामध्ये कसलेच आकार होत नाहीत, पण दिव्याला काजळी येते. तुम्ही इथे बघू शकता, मी दिवा प्रज्वलित केला आणि 15 मिनिटांमध्येच त्यामध्ये खूप सुंदर असं 3 पाकळ्यांचं फूल तयार झालं. आधी चंद्रकोर झाली होती, पुन्हा फूल तयार झालं. आता काजळी कशी काढायची? जर तुमच्याकडे नाचकंड असेल, म्हणजे बघा आमच्याकडे नाचकंड म्हणतो, ज्याला कानकोरणंसुद्धा म्हणतात, तर ते गावी लोकांकडे असतं, तर ते असेल तर त्याने सुद्धा तुम्ही अलगद अशी ही काजळी काढू शकता. पण असं सगळ्यांकडे नसेल, त्यामुळे काय करायचं, आपल्या घरामध्ये जी अगरबत्ती असते त्याच्या 2 काड्या घ्यायच्या आणि त्या दोन्ही काड्यांनी अलगद ही काजळी वरच्यावर पकडायची आणि एखाद्या वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. जर तुम्ही समई किंवा जो कुबेर दिवा आहे तो काढणार असाल ना, तर एकाच काडीने तुम्हाला फक्त पुढचा काजळीचा भाग अलगद काढला जातो, तो जी खाली आपण प्लेट ठेवली त्यामध्ये तो पडला जातो. आता जे काही काजळीचा भाग आहे किंवा जे आकार वेगवेगळे तयार होतात हे सगळे तुम्हाला एका डबीमध्ये साठवून ठेवायचे आहेत 9 दिवसांपर्यंत. आणि दसरा झाल्याच्या नंतर हे जे काजळीचे भाग आहेत, आकार आहेत, यामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आणि ते छान असे फोडून घ्यायचे, हळद मिक्स करायची.
म्हणजे याचा छानसा गंध तयार करायचा. तुमच्या मुलांना तुम्ही औक्षण करताना किंवा मध्येच कधी साधे आजारी पडले मुलं तरीसुद्धा हा गंध लावल्याने एक अंगारा म्हणून तुम्ही लावू शकता, मुलांचं रक्षण होतं आणि हा आपल्या घरामध्ये असणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर दिवा लावल्यानंतर जी रूम आहे तिथे फॅन चालू नसावा आणि खिडकी वगैरे असेल तर तीसुद्धा तुमची बंद असावी किंवा तुम्ही बाहेर कुठे जाणार असाल तर मग ती बंदच करून जावी, म्हणजे जेणेकरून हवा येणार नाही. लहान मुले दिव्याजवळ जाऊ देऊ नका, जेणेकरून त्यांना माहीत नसतं दिवा ओढला किंवा मग आपण काहीही मनात आणतो, त्यामुळे अशा गोष्टींना लक्ष द्या. त्याचबरोबर बाहेर जर तुम्हाला दिवसभर जावं लागत असेल तर सकाळीच दिव्याला व्यवस्थित तेल घाला, थोडीशी वात वरती करा, जेणेकरून संध्याकाळी येईपर्यंत दिवा व्यवस्थित तेवत राहील. एखाद दिवशी गावी जावंच लागलं तर मग तुम्ही शेजारी वगैरे कोणी असेल तर त्यांना दिव्यामध्ये तेल घालण्यास सांगा आणि दिव्याची काजळी काढता येत नसेल तर त्यांना फक्त वात वरती घ्यायला सांगा. अशा गोष्टी लक्ष देऊन करा, म्हणजे तुमचा अखंड दिवा 9 दिवस व्यवस्थित राहील. कुठलीच मनात भीती आणू नका. काजळी काढताना अजून एक उपाय करा. जरी तुम्ही दोन्ही काड्यांनी काजळी काढत असाल तर बऱ्याचदा काय होतं, काही जणांकडून घाबरतो, हात थरथर करतो आणि जी काजळी काढताना दिव्याची वात खाली जाते आणि दिवा विझला जातो. तर त्यासाठी काय करायचं, त्याच दिव्यामधून थोडंसं तेल दुसऱ्या दिव्यात घ्यायचं आणि ज्या दिवशी आपण अखंड दिवा लावणार आहोत त्याच अखंड दिव्याच्या वातीसोबत अजून एक वात तयार करून तुम्हाला त्या दुसऱ्या दिव्यात ठेवायची आहे. काजळी काढताना तो दुसरा दिवासुद्धा देवासमोर ठेवा, तो प्रज्वलित करा आणि मग आपला अखंड दिवा आहे त्याची काजळी काढा. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की वातही तीच, तेलही तेच, त्यामुळे हा दिवा जरी काजळी काढताना विझला तरी कुठलाच देवीचा कोप होणार नाही. शक्यतो मी तुम्हाला सांगते, मी काडीनेच दरवर्षी काजळी काढते ना, तर काडी पेटल्या जाते आणि पेटत्या काडीमध्ये काजळी काढताना दिवा विझतच नाही आहे. हा माझा अनुभव आहे, म्हणून मी तर दुसरा दिवा वगैरे लावत नाही आहे, पण तुम्हाला सांगते. आणि एवढं सगळं करून जरी दिवा विझलास तर काय करा, देवीसमोर माफी मागा, क्षमा याचना करा आणि 16 वेळा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा देवीचा मंत्र म्हणा. देवीचा कोप होत नाही. आपण देवीची मनोभावे सेवा करतोय तर देवी कशी नाराज होणार. काही गोष्टी आपल्याकडून चुकून होतात तर देवीसुद्धा समजून घेते. अजून एक महत्त्वाचा नियम, आपल्याला 9 दिवस हा दिवा हलवायचा नसतो. म्हणजे घटस्थापने दिवशी लावला तर तो दसऱ्याच्या दिवशीच हलवायचा असतो. म्हणजेच तळी वगैरे देवीची भरतात तर त्याच वेळी आपल्याला हा दिवा उचलायला परवानगी असते. म्हणजे आपण आता घटस्थापना करतो किंवा देवाची आरती करतो तर हा दिवा न वापरता आपल्याला इतर जे दिवे आहेत घरातील ते वापरायचे असतात. हा दिवा घट ज्या पद्धतीने एका जागी असतो तर हा दिवासुद्धा 9 दिवस तसाच त्या जागी असतो.
तर मी जे काही दिव्याबद्दलचे प्रश्न होते तुमचे किंवा तुम्हाला जी मनात भीती होती ती सांगितलेली आहे, तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी उपाय सांगितलेले आहेत. जरी काही तुम्हाला अडचण वाटत असेल तर तुम्ही कमेंट्स करा, मी नक्की तुम्हाला घटस्थापनेपर्यंत सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरे देईल. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये घटस्थापना व मंगल कलशस्थापना योग्य पद्धतीने कशी करावी ही माहिती पाहूया. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामी आई चरणी आणि आई तुळजाभवानी चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. आई राजा उदो उदो, अंबा बैसा उदो उदो.